सोलर पंप हे सूर्यप्रकाशाद्वारे विजेचे उत्पादन करून पाणी उपसणारे पंप असतात. पारंपरिक डिझेल किंवा इलेक्ट्रिक पंपाच्या तुलनेत हे अधिक प्रभावी आणि पर्यावरणपूरक असतात. सोलर पंपाचे प्रकार तर डी सी सोलर पंप की थेट सौर ऊर्जेवर चालणारा पंप आणि ए सी सोलर पंप तर सोलर इन्व्हर्टरद्वारे ए सी मोटरवर चालणारे पंप. सरफेस सोलर पंप तर जमिनीवरील पाण्यासाठी आणि सबमर्सिबल सोलर पंप हे बोरवेलमधून पाणी काढण्यासाठी. तर सोलर पंप बसवण्याचे फायदे जे आहेत तर त्यामुळं सोलर पंप बसवण्यासाठी लागणारे घटक: सोलर पॅनल वीज निर्मितीसाठी, सोलर चार्ज कंट्रोलर, इन्व्हर्टर ऊर्जेचे नियमन करण्यासाठी, मोटार व पंप युनिट पाणी उपसण्यासाठी, स्टँड आणि वायरिंग सिस्टीम सुरक्षित बनवण्यासाठी. सोलर पंप बसवण्याची प्रक्रिया तर साईट सर्वेक्षण, ठिकाण निवड व सौर किरणांचा अभ्यास, पंप क्षमता ठरवणे, जमिनीखालील पाणीस्तर, क्षेत्रफळ आणि वापराचा विचार करून सौर पॅनल बसवणं, योग्य दिशेनं आणि कोनात इलेक्ट्रिकल कनेक्शन, इन्व्हर्टर व बॅटरी जोडणी आवश्यक असल्यास, टेस्टिंग तर तपासणी जी आहे ती सुरू करून घ्यावी लागते. सोलर सरकारी योजना व अनुदान तर भारत सरकार आणि राज्य सरकार सोलर पंपासाठी अनुदान देतं. पी एम कुसुम योजनेअंतर्गत नव्वद ते पंच्याण्णव टक्के अनुदान मिळू शकते. अधिक माहितीसाठी महाऊर्जा किंवा नवीन व नवीकरणीय ऊर्जा मंत्रालयाच्या वेबसाईटला भेट द्या. सोलर पंप खरेदी करताना विचार करण्यासाठी पुढील मुद्दे की ब्रँड आणि वॉरंटी, पंपाची कार्यक्षमता आणि पाण्याची गरज, विक्रेत्याची सेवा आणि दुरुस्तीची सुविधा, सरकारी योजना व अनुदानाची माहिती, उपयुक्तता आणि देखभाल. सोलर सोलर पॅनल स्वच्छ ठेवा, इलेक्ट्रिकल कनेक्शन नियमित तपासा. या मुद्द्यावरती आपल्याला सोलर पंप जो आहे तो अतिशय फायदेशीर आहे आणि त्याचा प्रत्येक शेतकऱ्याने विचार करावा. तर जोशी संवाद या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Thank you. या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, नेहमी चॅनल पाहत रहा. Thank you.
दोघं दोघं त्या असते अर्ध. हा, वर असले पण त्याच्यावर नको टाकू.
मला पण काय कुठं
पडेल याच्यावर.
जमतं मग तिथं तिथं टाकायचं ते बघ बरं तिकडे बोल टाकायचं तिथं.
नाही का पडेल नाही. तिथं लावायची नेट अजून तवर ढकल आता ढकल.
टाक बरं जा.
दोघं दोघं त्या असते अर्ध. हा, वर असले पण त्याच्यावर नको टाकू.
मला पण काय कुठं
पडेल याच्यावर.
जमतं मग तिथं तिथं टाकायचं ते बघ बरं तिकडे बोल टाकायचं तिथं.
नाही का पडेल नाही. तिथं लावायची नेट अजून तवर ढकल आता ढकल.
टाक बरं जा.